एकदम सोपी आणि कम्फर्ट देणारी ही रेसिपी आहे दही भात. तर बघूयात आपल्याला दही भात कसा बनवायचा आहे. नॉर्मली आपण भात लावून घेतो कुकरला, तसा भात मी व्यवस्थित शिजवून घेतला आहे. दोन वाटी तांदळाचा हा भात आहे. मग याच्यामध्ये मी ॲड करते गरम केलेलं एक वाटी दूध. जास्त गरम करायची गरज नाही आहे, रूम टेम्परेचर पण चालेल. याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि एक वाटी कमी वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲड करू शकता. दूध आपण याच्यासाठी टाकतोय की भात मऊ राहतो आणि व्यवस्थित मिक्स होतो. नंतर मी घेतले दही अर्धा लिटर, याच्यामध्ये थोडंसं मी मीठ ॲड करते आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे काळ्या मिऱ्याची पूड. मीठ तुम्ही चवीनुसार ॲड करा. आपण भातामध्ये मीठ टाकलेलं असतं तरी देखील आपल्याला दह्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, ज्यानं चव छान येते. काळे मिऱ्याची पूड जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिरे वाटून घेऊन करू शकता. माझ्याकडे हे ब्लॅक पेपरचं ऑलरेडी पूड होती तर मी ती याच्यामध्ये मिक्स करून घेते. याच्यामध्ये चाट मसाला पण थोडासा टाकून घ्या, याच्यामध्ये मी सांगायचं विसरली आहे. तर चाट मसाला थोडासा टाका आणि त्यानंतरनं तुम्ही याच्यामध्ये एक चमचा साखर टाकून घ्या. साखरचं प्रमाण, चाट मसाल्याचं प्रमाण हे सगळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, त्यानं जास्त काही फरक पडत नाही, तुमच्या चवीनुसार तुम्ही करून घ्या. दह्याची कन्सिस्टन्सी एकदम क्रीमी पाहिजे, स्मूथ पाहिजे आपल्याला, म्हणून मी याला थोडंसं फेटून घेणार आहे. रवीने याला थोडं फेटून घ्या, याच्यामध्ये दूध किंवा पाणी मिक्स करून फेटून घ्या. खूप पातळ करायचं नाही आहे, घट्टच ठेवायचं आहे, फक्त हे स्मूथ होईल याच्यासाठी आपण करणार आहोत. मग हे जे आपण बनवलं आहे दही, ते अर्ध दही भातामध्ये मिक्स करून आपल्याला ठेवायचं आहे आणि अर्ध दही आपण नंतर वापरणार आहोत जेव्हा आपल्याला सर्व करायचं आहे तेव्हा. तर मग आता हे भात आपल्याला सेट होण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. दही भात थंड खाल्लं जातं, ते तसं छान लागतं आणि जे दही बनवलं ते देखील फ्रीजमध्ये ठेवायचे. तर आता आपल्याला लागणार आहे अर्ध वाटी डाळिंब, मग त्यानंतरनं अर्ध वाटी काजू बारीक फोडलेले, डाळवं म्हणजेच फुटाणे आणि मग उडदाची डाळ, त्याचबरोबर कोथिंबीर बारीक चिरलेली आणि एक मिरची लाल बारीक चिरलेली, लाल मिरची तडक्यासाठी. तर आपण तडका देण्यापूर्वी आपण जे फ्रीजमध्ये ठेवलेलं भात होतं, जो जो सेट होण्यासाठी आपण ठेवला होतो, त्याला आता बाहेर काढून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही सर्व करणार असाल तेव्हाच याच्यामध्ये दही मिक्स करा आणि तडका द्या. जर तुम्ही बनवून ठेवणार असाल फ्रीजमध्ये आणि नंतर ना जर तुम्ही जेवायला देणार असाल तर मग दही एक्स्ट्राचं बाजूला काढून ठेवा, जे आपण हे दही बनवलं आहे ते. आणि जेव्हा सर्व करता तेव्हा वरती असं टाकून द्या, कारण की त्याची कन्सिस्टन्सी जी आहे अशी थोडीशी पातळ असायला हवी. जास्त घट्ट पेक्षा दहीभात असा थोडासा पातळ असलेला छान लागतो. तर मग याच्यामध्ये आता मी जे आपले डाळिंबाचे दाणे आहेत ते टाकून घेते या आणि मग आपण फोडणीची तयारी करणार आहोत. हे तुम्ही फोडणी दिल्यानंतर लगेच सर्व करू शकता. याला थंड नाही केलं तरी चालेल किंवा तुमच्या आवडीनुसार थंड केलं तसंही चालतं. कोथिंबीर याच्यामध्ये कच्ची टाकून घेते, तुम्ही फोडणीमध्ये ॲड केली तरीही ती छान लागते. तर फोडणीसाठी आपण तूप वापरतोय, तेल वापरणार नाही आहे. तेलही वापरू शकतो, पण दही आहे तर तुपाची चव याला खूप छान येते. याच्यामध्ये थोडं जिरं मोहरी टाकल्यानंतरनं जी उडदाची डाळ होती ती छान भाजून घ्यायची. मग त्याच्यामध्ये जे काही आपल्याकडे जिन्नस होतं ते सर्व ॲड करायचं. तुम्हाला जर वाटत असेल की फोडणीसाठी तूप कमी पडतंय तर तुम्ही वरून ॲड करू शकता. याला छान असा तडका झाल्यानंतरनं लालसर सर्व गोष्टी भाजल्या गेल्यानंतरनं आपण हे ॲड करून घेणार आहोत आपल्या दही भातामध्ये. हे ॲड केल्यानंतरनं आपला दही भात झालेला आहे तयार. लगेच तुम्ही सर्व करायला घेऊ शकता. असे बरेच व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात आणखीन अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि हो, रेसिपी शेअर करायला विसरू नका.